वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यात समृद्धी महामार्गासाठी संपादित करण्यात आलेल्या जमिनीत गंभीर अनियमितता झाल्याचा आरोप पीडित शेतकरी गजानन राऊत यांनी केलाय. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या जमिनीतून विना अनुमती महामार्गाचं काम करण्यात आलं असून अद्याप त्यांना योग्य मोबदला मिळाला नाही. या संदर्भात प्रशासनाकडे अनेक वेळा तक्रारी करूनही कोणताही ठोस कारवाई झालेली नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. तीस जुलै दोन हजार तेवीस रोजी तहसीलदारांनी जमिनीचा सात बारा उतार्यांमध्ये दुरुस्ती करण्याचे आदेश दिले होते. मात्र आदेशात नमूद असलेल्या क्षेत्राऐवजी वेगळ्या जमिनीची नोंद झाल्याचा दावा शेतकऱ्यांकडून करण्यात येतोय. तसेच काही जमिनीची नोंद अद्याप प्रलंबित असल्याचंही ते म्हणतात. न्याय न मिळाल्यास सोळा फेब्रुवारीपासून आपल्या हद्दीतून गेलेल्या समृद्धी महामार्ग रोखण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. या प्रकरणात प्रशासन काय भूमिका घेते आणि कोणता तोडगा काढला जातोय का, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
अनुसया सुभाष ठाकरे, मी वनोजा येथे राहते आणि आमचे आमची जमीन समृद्धीमध्ये गेल्यामुळे आमच्या जमीनचा मोबदला आम्हाला मिळालेला नाही आहे आणि मंडळ अधिकारी आणि पटवारी आम्हाला खूप त्रास देत आहेत. आम्ही सहा महिने झाले त्यांच्या ऑफिसच्या पायऱ्या तुडवत आहोत, तरी ते आम्हाला काही ना काही करून काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. एक शेतकरी जग दहा अधिकारी मेले तरी चालतील, पण एक शेतकरी जगला पाहिजे. याच्यासाठी शासनाने आमची दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा, नाही तर येत्या सोळा तारखेला आम्ही इथं आमचा समृद्धी महामार्ग आम्ही बंद करणार आहोत.
मी गजानन भोलनाथ राऊत, मुक्काम भूर, पोस्ट सिलवाजार, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. माझ्यासोबत जे आहे ती माझी बहीण आहे आणि ही जी गट नंबर अठ्ठावीस एकोणतीस आहे यामधून समृद्धी महामार्ग गेलेला आहे आणि हे समृद्धी महामार्ग अवैधरित्या आमच्या शेतातून गेला असल्यामुळे आम्हाला त्याचा मोबदला वगैरे काही मिळालेला नाही. त्यामुळे येत्या सोळा तारखेला आम्ही बंद करणार आहोत.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. जिल्ह्यातील दोनशे पंच्याहत्तर मतदान केंद्रावर शांततेत मतदान पार पडावे यासाठी नऊशेहून अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सुरक्षा व्यवस्थेसाठी तैनात आहेत. संवेदनशील भागावर विशेष लक्ष देण्यात आलं असून गस्ती पथके आणि जलद प्रतिसाद पथके कार्यरत ठेवण्यात आली आहेत. मतदारांनी निर्भय वातावरणात मतदान करता यावे यासाठी पोलीस प्रशासनाने सर्वतोपरी खबरदारी घेतली आहे. याबाबत अधिक माहिती देताना गुन्हा शाखेचे पोलीस उपायुक्त रत्नाकर नवले यांनी नागरिकांना कोणत्याही दबावाशिवाय मतदान करण्याचे आवाहन केले.
अ, छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयामध्ये अ, साधारण ग्रामीण भागातले जे पोलीस स्टेशन आहेत त्याच्यात दोनशे पंच्याहत्तर बूथवर अ, हे मतदान होत आहे जिल्हा परिषद पंचायत समितीचं. मान्य पोलीस आयुक्तांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे आवश्यक तो बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. या पूर्ण अ, पावणे तीनशे बूथवर पोलीस विभागाचा नऊशेपेक्षा जास्त पोलीस कर्मचारी, सव्वा तीनशेपेक्षा जास्त होमगार्ड आणि एस आर पी एफचे दोन प्लाटून अशा पद्धतीनं बंदोबस्त लावलेला आहे. साधारण सत्तर अधिकारी अ, सुद्धा या बंदोबस्तामध्ये नेमण्यात आलेले आहेत.
त्या
मतदारांना काय आवाहन करा शांततेत आणि व्यवस्थितपणे मतदान पार प्रक्रिया पार पडण्याच्या संदर्भात?
या निवडणुका मुक्त, पारदर्शक आणि निर्भय वातावरणात पार पडण्यासाठी सुरक्षेच्या आवश्यक त्या उपाययोजना पोलीस विभागाने केलेल्या आहेत. मतदारांनी आपला मतदानाचा बहुमोल हक्क बजावावा आणि यामध्ये आपल्याला काही अडचण असेल तर आपण पोलीस विभागाला निश्चितपणे एकशे बाराचा टोल फ्री नंबर आहे, लोकल पोलीस स्टेशनचे नंबर आहेत, यामध्ये आपण संपर्क करू शकता. जलद प्रतिसादासाठी पोलीस विभागानं आम्ही जवळजवळ सत्तावीसच्या आसपास स्ट्रायकिंग आणि पंचवीस सेक्टर अधिकारी असे आमचे त्या त्या भागामध्ये फिरत आहेत. कुठली घटना झाल्यास त्याला तात्काळ प्रतिसाद पोलिसांकडून दिला जाईल आणि आवश्यक त्या खबरदारीच्या उपाययोजना पोलीस विभागाने केलेल्या आहेत.
सर, आज मत मतदान प्रक्रिया पार पडते, काय अनपेक्षित प्रकार वगैरे काही पाहण्यात किंवा आढळून आले?
आत्तापर्यंत मतदान शांततेत चालू आहेत. कुठलाही असा प्रकार झाला तर पोलीस विभाग त्याला तात्काळ प्रतिसाद देईल आणि आम्ही आवश्यक ती कायदेशीर कारवाई त्याच्यामध्ये निश्चित करू.
सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या मतदानादरम्यान सोशल मीडियावर एक व्हायरल व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरलाय. या व्हिडिओमध्ये मतदान केंद्रावर एक वृद्ध महिलेला मतदान करताना कोणतं बटन दाबायचं असा प्रश्न विचारला जात असल्याचं दृश्य आहे. या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. दरम्यान प्रत्यक्ष मतदान केंद्रावर अनेक ठिकाणी मतदान यंत्रावर दोन वेळा बटन दाबण्याची प्रक्रिया मतदारांना समजावून सांगण्याची वेळ निवडणूक कर्मचाऱ्यावर येते. एका वृद्ध आजीबाईचा नेमकं काय करायचं हा साधा प्रश्न सध्या मतदान प्रक्रियेतील जनजागृती आणि मार्गदर्शनाच्या गरजेवर प्रकाश टाकणारा ठरतोय.
काय मला ऐकू येत नाही.
कुठलं बटन दाबणार?
बटन बटन कशाचं दाबणार विचारतात साहेब.
तुम्हाला काय कळत नाही.
बटन कशाचं दाबणार म्हणतात.
सुई नाही ते.
हा, शिवसेनेचं.
मला कुठं म्हणा.
नको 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 नको, असू दे असू दे असू दे असू दे असू दे, चला.
नका नका, पाया नका, पाया नका पडू, पाया नका पडू. हे न्या की रे कोणीतरी.
राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आणि मुख्यमंत्री पर्यावरण आणि शाश्वत विकास टास्क फोर्सचे कार्यकारी अध्यक्ष पाशा पटेल हे आज गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. सोनापूर कॉम्प्लेक्स येथील कृषी महाविद्यालयात आयोजित कोया कृषी कुंभ कार्यक्रमात बोलताना गडचिरोली जिल्ह्यात तब्बल दोन लाख एकर क्षेत्रात बांबू लागवड करण्याचा प्रस्ताव असल्याची माहिती त्यांनी दिली. या उपक्रमामुळे शेतकरी, युवक आणि वनधारित व्यवसायांना रोजगार आणि उत्पन्नाच्या नव्या संधी उपलब्ध होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. बांबू लागवडीमुळे पर्यावरण संवर्धनासोबतच शाश्वत विकासालाही चालना मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
देखिए, पूरी दुनिया डूबने के कगार पे है. हमने सुना है कि दो हज़ार पचास के बाद मुंबई का तीस प्रतिशत हिस्सा पानी में डूबने वाला है. ये तो पूरी दुनिया सस्ती सुन रही है. बांग्लादेश पूरा का पूरा नामशेष होने वाला है, इंग्लैंड नामशेष होने वाला है, बाईस सौ आइलैंड दुनिया में कि पूरे समंदर में डूबने वाले. ये तो हम सब सुन रहे हैं. ये सब क्यों हो रहा है? ये सब हो रहा है इसलिए, इसका कारण वातावरण, पर्यावरण का जो बदल हुआ है उसकी वजह से. तो ये क्यों हुआ है? ये हुआ है इसलिए कि फॉसिल फ्यूल जलाने से. फॉसिल फ्यूल यानी डीजल, पेट्रोल, कोयला जमीन में से निकाल के हमने जो जलाया, इसकी वजह से सारे प्रॉब्लम खड़े हुए हैं. अब हमको मानव जात अगर बचानी है तो हमको बायोफ्यूल जलाना पड़ेगा. और इसको हमारे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी ने बहुत अच्छे शब्दों में कहा है कि मेरा किसान अब तक अन्नदाता था, अब मेरा किसान ऊर्जादाता बन रहा है. ऊर्जा जमीन के पेट से निकालने के बजाय जमीन के पीठ से निकालने का घोषणा माननीय हमारे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी ने की है. और उसके ही दृष्टि से हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी ने अभी गढ़चिरौली के लिए एक बहुत अच्छे यूनिट के यूनिट पे दावोस में, स्विट्जरलैंड में चर्चा की है. इसको ग्रीन फंड मिलने वाला है. छब्बीस हजार करोड़ रुपये खर्चा करके गढ़चिरौली में बांस से सस्टेनेबल एयर फ्यूल का एक इंडस्ट्री बनाया जाएगा, मिथेनॉल का, और जो गढ़चिरौली में होने वाला है. इसमें से इसमें दो लाख दो लाख एकड़ बांस लगेगा, एक लाख लोग लगेंगे और इसमें पूरे दुनिया भर में हम इसका ये मटेरियल हम भेज सकते हैं, सस्टेनेबल एयर फ्यूल हम भेज सकते हैं. ये इंडस्ट्री गढ़चिरौली में लग सकती है, लगने वाली है. इसकी दावोस में चर्चा हुई है बड़े पैमाने पे. अप्रैल तक इसमें से महाराष्ट्र सरकार और कंपनी का आ, कुछ आ, जो पेपर वर्क होना है वो हो जाएगा. मुझे लगता है कि दो साल में ये कंपनी यहाँ पे काम करेगी और ये कंपनी ये काम करने से एक हल होगा कि दो हज़ार पचास के बाद दो आंख, दो पैर, दो कान, दो हाथ ऐसी आकृति पृथ्वी पे दिखेगी कि नहीं दिखेगी. ये जो शंका आज तक इंसान के मन में आ रही थी, उसको हम अगर ये हम बढ़ा सकते हैं ये लिमिट और मानव जाति का अस्तित्व पृथ्वी पर रख सकते हैं, तो अब हमको फॉसिल फ्यूल जलाना पड़ा बंद करना पड़ेगा. और गढ़चिरौली जैसे जिले से इतनी बड़ी फैक्ट्री का उत्पादन शुरू होने के बाद, इतनी बड़ी फैक्ट्री लगने के बाद, मुझे लगता है कि दुनिया में सस्टेनेबल एयर फ्यूल मिलना शुरू होगा, सस्टेनेबल फ्यूल मिलना शुरू होगा और इसकी शुरुआत बड़े पैमाने पे गढ़चिरौली डिस्ट्रिक्ट से होने वाली है.
नंदुरबार जिल्ह्याला शिवसेनेचा पालकमंत्री मिळावा अशी मागणी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आज Patrakar Parishad केली. नंदुरबार जिल्ह्यात शिवसेनेचे दोन आमदार असल्याने पालकमंत्री पद शिवसेनेला मिळाल्यास जिल्ह्याचा विकास अधिक गतीने होईल असं त्यांनी सांगितले. विद्यमान पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झालं असून ते राष्ट्रवादीकडे न जाता शिवसेनेलाच मिळावं अशी भूमिका त्यांनी मांडली. यावेळी त्यांनी पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीबाबत भाष्य करत निधी न मिळाल्याने नगरपालिकांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत असल्याचं सांगितलंय. मात्र सध्या राज्यात सत्ता स्थिर झाल्याने लवकरच हा निधी उपलब्ध होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. राज्यातील नगरपालिकांना कचरा उचलण्यासाठीही निधीची कमतरता असल्याचं त्यांनी नमूद केलंय. दरम्यान नंदुरबारमधील बोगस जन्म मृत्यू दाखल्याच्या प्रकरणावर बोलताना या प्रकरणाचा सखोल तपास होऊन दोषींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी त्यांनी केली. दोषी व्यक्ती सत्ताधारी असो वा विरोधक, कारवाई झालीच पाहिजे असं त्यांनी स्पष्ट केलंय.
नाही, सर्वच महाराष्ट्राच्या नगरपालिकेंना पंधराव्या वित्त आयोगाचा पैसा आलेला नाही. मी मध्यंतरी माहिती घेतली होती. त्याचं एकमेव कारण होतं की लोकप्रतिनिधींची सत्ता नव्हती, म्हणून केंद्र सरकारने नियम केला होता की बॉडी अस्तित्वात येईल तेव्हाच पाठवू. आता मला आत्मविश्वास आहे की मुंबई महापालिकेची निवडणूक अकरा तारखेला होऊन जाईल, अकरा बारा तारखेला. त्याच्यानंतर मी त्या डेस्कवर जेव्हा जेव्हा मुंबईला जातो तेव्हा जातो, कारण नंदुरबारमध्ये तरी कचरा उचलला जातोय, काही ना काही सत्तर टक्के असेल, पण बाकीच्या नगरपालिकेमध्ये कचरा उचलायला बी पैसे नाही, ती वस्तुस्थिती आहे. तर पंधरावा वित्त आयोग जोपर्यंत पैसे रिलीज होत नाही, मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रात चाळीस हजार कोटी असं मी ऐकलं, मला आकडा माहीत नाही, मला एवढी माहिती, एवढी ब्रीफ, एवढं बजेटची कल्पना कोणी देत नाही.
माता रमाई यांची जयंती जिल्हाभरात ही जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांच्या माध्यमातून शांततेत साजरी केली जाते. काही ठिकाणी मिरवणुकीचे आयोजनही करण्यात येते. दरम्यान यावर्षी माता रमाई जयंतीनिमित्त डीजे वाजवण्यास जालना पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. नियमाचं उल्लंघन झाल्यास कारवाई करण्यात येईल असा इशाराही पोलिसांकडून देण्यात आलाय. या निर्णयामुळे नाराज झालेल्या माता रमाई जयंती उत्सव समितीच्या कार्यकर्त्यांनी आज जालना पोलीस अधीक्षक कार्यालयात भेट देत आपली भूमिका मांडली. शिस्तबद्ध पद्धतीने आणि नियमाचं पालन करत डीजे वाजवण्याची परवानगी द्यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली. याबाबत वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून परवानगी देण्याची विनंती केली आहे.
भाऊ, तुम्ही आज पोलीस अधीक्षक यांची भेट घेतली, काय मागणी तुमची?
आज आम्ही पोलीस अधीक्षक साहेबाकडे आलो होतो. माता रमाई आंबेडकर जयंती अ, साजरी होत आहे आणि त्या जयंतीचं परमिशन मागण्यासाठी दोन दोन तीन तीन दिवसासाठी दिवसापासून पोलीस स्टेशनमध्ये लोक खेट्या घालत आहे. अ, बदनापूर तालुका असेल, जाफराबाद असेल, अंबड असेल, घनसावंगी असेल, परतूर असेल, भोकरदन असेल, जालना असेल, इथं पोलीस स्टेशनमधून त्याला अ, तीन दाड्या धमकी दिली जाते असती पो- पोलिसाकडून की बाबा तुम्ही जर जयंती साजरी केली डीजे लावून तर तुमच्यावर गुन्हे दाखल होण्यात येईल. गुन्ह्याच्या धमक्या इथल्या पोलीस प्रशासनातल्या लोक देत होते. आम्ही एस पी साहेबाशी आता बोललो. आम्ही एस पी साहेबाला भेटायला आलो होतो शिष्टमंडळ वंचित बहुजन आघाडीच्या आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबाचं एस पी साहेबाशी बोलणं होणार होतं, पण एस पी साहेब अ, बाहेर गेल्या कार- कारणाने तर एस पी साहेबांना सांगितलं की बाबा काय आहे तर मला बाळासाहेबाशी मी बोलून घेतो. तर मी बाळासाहेबाला एस पी साहेबाचा नंबर सुद्धा पाठवलेला आहे त्यांना. परत मला एस पी साहेबाचा रिटर्न कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की मी साहेबांशी चर्चा केलेली आहे, कमी आवाजामध्ये डीजेला आज या ठिकाणी एस पी साहेबांना या ठिकाणी परमिशन दिलेलं आहे. कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये आम्ही अ, आवाहन करतो इथल्या आंबेडकरी जनतेला आणि बहुजन समाजाच्या संब- सगळ्या जनतेला आम्ही आवाहन करतो की जे जे बी आंबेडकरी विचारी अ, भावनिकचे लोक आहे, जे आंबेडकर जयंती साजरी, रमाबाई जयंती साजरी करत आहे, सगळ्या नागरिकांना आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आवाहन करतो की जिथेही कुठं डीजेवर कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासकाचे कोणी लोक येत असेल तर तुम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीशी संपर्क साधावा. कुठं असा अ, आढळून आला तर आम्ही थेट एस पी साहेबाशी बोललेलो आहे. एस पी साहेबांना सांगितलं की मी आता मेसेज सर्व पोलीस स्टेशनला मेसेज पाठवतो आणि त्यांनी आम्हाला चांगलं आश्वासन दिलेलं आहे की बाबा तुम्ही कमी आवाजामध्ये डीजे वाजवावा आणि परत कोणी एखाद्या पोलीसवाल्याला जर हे, अ, त्यांचं विलंबन केलं तर आम्ही अ, लोकशाही मार्गाने या ठिकाणी आंदोलन करणार आहे.
समाज बांधवांना काय आव्हान असणार तुमचं?
आम्ही समाज बांधवाला अ, कायद्याचा डीजे जे आहे तर कायद्याचं पालन करून जयंती साजरी करावा, शांततेत जयंती साजरी करावा आणि जो आपल्याला प्रोटोकॉल आहे त्या प्रोटोकॉल पद्धतीने तुम्ही डीजे वाजवा.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित Patrakar Parishad मंत्री संजय शिरसाट यांनी विविध मुद्द्यांवर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. उपमहापौर पदाच्या नावाबाबत सुरुवातीला आपला विरोध होता, मात्र पक्षाचा आदेश सर्वोच्च असल्याने पक्षाच्या निर्णयानुसार काम केल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी खासदार इम्तियाज जलील यांच्यावर टीका करत महानगरपालिकेत भगवा झेंडा हटवण्याचा प्रयत्न आपण यशस्वी होऊ दिला नसल्याचं शिरसाट यांनी म्हटलंय. महायुतीत राहून काम सुरू ठेवणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. तसेच आमदार विलास भुमरे यांच्याशी संबंधित प्रकरणावर बोलताना भावनेच्या भरात झालेली कृती चुकीचं असल्याचं त्यांनी मान्य करत त्याबाबत दिलगिरी व्यक्त करण्यात आल्याचं शिरसाट यांनी सांगितलंय. मात्र त्यामागे कोणताही गैरउद्देश नव्हता, त्यामुळे विषय अनावश्यक मोठा करू नये असंही ते म्हणाले.
की माझं बोलणं अं, संजय शिरसाट यांच्यासोबत सुरू होतं. भाजपला दूर ठेवण्यासाठी आम्हाला सत्य द्यायचं होतं, पण वरिष्ठ नेत्यांच्या मनात काही वेगळं होतं, त्यावरून त्यांची लायकी कळली.
नाही नाही नाही, हे इम्तियाज जलील खोटं आहे, खोटं बोलतोय. माझं कधीही त्याच्याशी बोलणं झालं नव्हतं आणि मला वरच्या लेवलला विचाराची सुद्धा आवश्यकता नाही या गोष्टी. एम I am बरोबर जायची गरज नाही हे मी स्पष्टपणे पहिल्यांदा सांगितलं. ना एम I एमला आम्ही पाठिंबा देणार ना पाठिंबा घेणार. त्यांची तर खुलेआम अशी ऑफर होती की शिवसेनेने त्यांचा उमेदवार उभा करावा, आम्ही त्याला पाठिंबा देऊ. अरे तुझ्या पाठिंबा घेण्यात आम्हाला काय इंटरेस्ट आहे? सत्तेसाठी थोडी जन्मलो आम्ही, म्हणून आम्ही त्याचा पाठिंबा घेणार नव्हतो म्हणजे नव्हतो, हे स्पष्टपणे आहे. म्हणून आमची लायकी पक्षामध्ये काय हे आम्हाला माहिती. पण तुम्ही लोकांच्या दारोदार जे फिरले ना की काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी गडबड करायला पाहिजे, या ठिकाणचा भगवा उतरण्याची जी काही तुमची मनशा होती ना ती आम्ही कधी पूर्ण होऊ देणार नाही, हे याबाबतीत स्पष्ट आहे.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथे दोनशे चौऱ्याहत्तर वर्षाची परंपरा असलेला खंडोबा महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहात सुरू झाली आहे. यात्रेनिमित्त राज्यासह परराज्यातून अश्व विक्रेते शिरपूरमध्ये दाखल झालेत. सारंगखेडा, इंदापूर आणि अकलूज येथील अश्व बाजारानंतर शिरपूरची यात्रा ही अश्व व्यापाऱ्यांसाठी महत्त्वाची मानली जाते. मात्र यंदा अश्व बाजारात अपेक्षित उलाढाल होत नसल्याचं व्यापाऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. यावर्षी यात्रेत शंभरहून अधिक अश्व दाखल झाले असून आतापर्यंत केवळ सव्वीस अश्वांचीच विक्री झाली आहे. खरीददारांची बाजारांकडे फिरकण्याची कमी कल असल्याचंही व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येते. पूर्वी यात्रेच्या सुरुवातीच्या दिवसात मोठ्या प्रमाणात व्यवहार होत होता, मात्र यंदा बाजारात शुकशुकाट जाणवत असून अश्व विक्रेत्यांवर मंदीचं सावट पसरल्याचं चित्र आहे.
मी सोनू पाटील, महाराष्ट्र इथून अ, शिरपूर यात्रेत आलेलो आहे. शिरपूर यात्रेत अश्व विक्रीसाठी आलेलो आहे. शिरपूर यात्रा चांगल्या प्रमाणे भरलेली आहे. तसेच पंचवीस अश्व आणलेले होते, त्याच्यातून पाच अश्व विकले गेलेत, वीस अश्व बाकी आहेत. तसेच मी मा- महाराष्ट्रातील आपली सारंगखेडा यात्रा इथं सुद्धा चांगल्या प्रकारे अश्व विकले, तिथं बत्तीस मधून बावीस अश्व विकले. तसेच अ, अनेक यात्रांमध्ये मी तुम्हाला अ, दिसतो. तसेच विषय झालं तर या ठिकाणी शिरपूर यात्रेचं हे घेतलं तर अ, शिरपूर यात्रेत अजून दोन दिवसानंतर चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळणार आहे आणि अजून अश्व विक्री होणार आहे.
अमरावती शहरात पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्या पुढाकाराने दर शनिवारी लोक दरबाराचं आयोजन करण्यात येते. आज पोलीस आयुक्त कार्यालयात झालेल्या लोक दरबारात एकूण तेहतीस तक्रारीचं निराकरण करण्यात आले. या लोक दरबारात अर्जदार आणि गैरअर्जदार यांची समजूत घालून अनेक छोट्या मोठ्या तक्रारीवर तोडगा काढण्यात आलाय. चौकशीला दिरंगाई, तक्रार नोंदवून न घेणे किंवा योग्य न्याय न मिळणे अशा नागरिकांच्या तक्रारी थेट पोलीस आयुक्ताकडे मांडण्याची संधी या माध्यमातून दिली जात आहे. अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील दहा पोलीस ठाण्याशी संबंधित तक्रारीवर पोलीस आयुक्तांनी तिन्ही डी सी पी आणि पोलीस निरीक्षकांच्या उपस्थितीत निर्णय घेतले. लोक दरबार उपक्रमाला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे.
आणि आपला जे माननीय मुख्यमंत्री महोदयाचा जे शंभर दिवसाचा दीडशे दिवसाचा जो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये आपण प्रत्येक पोलीस स्टेशनचे स्तरावर तसेच आपले डी सी पी जे आहे त्यांच्या स्तरावर आपण तक्रार निवारण दिवस घेतो दर शनिवारी. आता हा जो तक्रार निवारण दिवस आहे त्याच्यामध्ये आपण दर शनिवारी जसे आहे त्याप्रमाणे आपण सी पी ऑफिसमध्ये घेण्याची सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये जे संध्याकाळी चार ते सहाच्या दरम्यान घेतलेलं आहे. यापुढे पण आपण प्रत्येक आठवड्यामध्ये एक दिवस तक्रार निवारण दिवस घेऊ. त्याच्यामध्ये जे आपले जे तक्रारदार आहे ते आपली जे वेगळी वेगळी तक्रार आहे ते आपल्याकडे घेऊन येतात आणि त्यांचे जे तक्रारचं निराकरण करण्यासाठी आणि चांगली पद्धतीने त्यांना त्यांना सुविधा देण्यासाठी हा आपण उपक्रम जो आहे ते सुरू होता. आपले प पोलीस स्टेशनच्या लेवलवर आणि आपले डी सी पी लेवलवर सुरू होता. आता सी पी ऑफिसच्या लेवलवर आपण सुरू केलेला आहे.
सर्वात जास्त प्रकरणे
ते वेगळे वेगळे इश्यू आहे. ते आपले काही जे आहे ते आपले ऑनलाईन चिटिंगचे आहे, काही मॅट्रिमोनियल डिस्प्यूटचे आहे, काही एफ आय आर वगैरे आहे, त्याच्यामध्ये काही आहे, तर ते वेगळे वेगळे इश्यू आहे. लेकिन बेसिकली जे आहे ते आपला एक जे जे तक्रारदार आहे त्यांना ते एक माध्यम भेटला पाहिजे, त्या त्यासाठी जे उपक्रम होता ते आपले शंभर दिवसाचे माननीय मुख्यमंत्रीजीचा प्रोग्राम होता त्याच्यामध्ये ते घेण्यात आला होता. तर ते सर्व ठिकाणी सुरू होता. आपले पोलीस स्टेशन लेवलवर, ए सी पी लेवलवर, डी सी पी लेवलवर सुरू होता. आता आपण सी पी लेवलवर ते पण सुरू केलं आहे.
किती नागरिकांनी तक्रार दाखल?
ते एकवीस तक्रारदार आले होते, त्यांची सर्वांची जे तक्रार चांगली पद्धतीने ऐकून घेतली आणि ऐकून ते ना पुढे आपण ते कारवाई करत आहोत.
तक्रारदारांचं समाधान व्हावं.
त्यामध्ये जे तक्रारदार आहे त्यांची त्या तक्रार घेणे आणि त्याच्यामध्ये ते आपले जे जे संबंधित जे ठाणेदार आहे त्यांना सूचना देणे आणि सूचनामध्ये एक टाईम फ्रेम देणे की टाईम फ्रेममध्ये ते तक्रारचा निराकरण झालं पाहिजे आणि तक्रारमध्ये निराकरण झालं पाहिजे आणि त्यांची सूचना जी आहे तक्रारदारने परत दिली पाहिजे की कसा काय त्याने पुढे कारवाई केलेली आहे. धन्यवाद.